सातारा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीमध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले यांना विजयी घोषित करण्यात आले. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्यापेक्षा बत्तीस हजार सातशे एकवीस इतकी मते अधिक मिळाली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रमाणपत्र दिले. यावेळी निवडणूक निरीक्षक सुरेश गिरणे व आर अर्जुन यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी भगवान कांबळे आदी उपस्थित होते. उमेदवारनिहाय मिळालेल्या मतांची संख्या पुढीलप्रमाणे: श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस, शशिकांत जयवंतराव शिंदे पाच लाख अडोतीस हजार तीनशे त्रेसष्ट, आनंद रमेश थोरवडे सहा हजार चारशे पंच्याऐंशी, प्रशांत रघुनाथ कदम अकरा हजार नऊशे बारा, तुषार विजय मोतलिंग एक हजार तीनशे एक, सयाजी गणपत वाघमारे दोन हजार पाचशे एक, डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले एक हजार तीनशे पंच्याण्णव, सुरेशराव दिनकर कोरडे चार हजार सातशे बारा, संजय कोंडिबा गाडे सदोतीस हजार बासष्ट, निवृत्ती केरू शिंदे दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर, प्रतिभा शेलार एक हजार एकशे तेवीस, सदाशिव साहेबराव बागल नऊशे अठ्ठावन्न, मारुती धोंडीराम जानकर तीन हजार नऊशे एकावन्न, विश्वजित पाटील उंडाळकर तीन हजार तीनशे चारशे अडोतीस, सचिन सुभाष महाजन दोन हजार पंधरा, सीमा सुनील पोद्दार तीन हजार चारशे अठ्ठावन्न, नोटा पाच हजार पाचशे बावीस याप्रमाणे मते मिळाली आहेत. तसेच अवैध मतांची संख्या एकूण दोन हजार एकशे ऐंशी आहे. प्रदत्त मते पंचवीस आहेत. मतमोजणीची प्रक्रिया संपूर्णपणे यंत्रणेने सुरळीतपणे पार पाडल्याबद्दल जिल्हा निवडणूक अधिकारी श्री जितेंद्र डुडी यांनी संपूर्ण यंत्रणेचे आभार मानले. यावेळी त्यांनी कायदा व सुव्यवस्थेबद्दल पोलीस यंत्रणेचेही आभार मानले. Aaghat News Maharashtra, Satara.